नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की हे जे तुम्ही म्हणलात की शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, ते शिवसेनेचे नाही, ते भारतीय जनता पार्टीच्या काय म्हणतात त्याला आपलं ते टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमध्ये जन्माला आणलेली फसवी सेना आहे, चायना सेना आहे आणि त्या सेनेचे हे उपजिल्हा प्रमुख आहेत. आणि मातोश्री हे फार पवित्र स्थान आहे आणि मातोश्रीमध्ये सर्वसामान्य शिवसैनिकाला भेटू दिलं जातं, पण काही तोतया लोक असतात आणि जे एखाद्या नेत्याचे, जसं आता प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचे हे बी टीम म्हणून काम करणारे लोक आहेत, त्याच्यामुळं यांना काही जास्त फार महत्त्व दिलं जात नाही आणि अशी लोकांना मातोश्रीवर वेळ दिला जात नाही. बरोबर आहे त्यांचं म्हणणं की त्यांची ती लायकीच नाही मातोश्रीमध्ये जायची, तर तशा लोकांना मातोश्रीत काय वेळ वेळ दिला जाईल? त्यांचं पहिले बॅकग्राऊंड चेक केलं जातं. एक मोठा राजकीय पक्ष चालवत असताना आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याबद्दल कोणी लल्लू पंजू उठून बोलतात आणि उद्धव साहेबांची बरोबरी म्हणजे थेट नरेंद्र मोदी बरोबर आहे, कारण आमच्यासाठी ते आमचे पक्षप्रमुख आहेत. आणि जसं भारतीय जनता पार्टीसाठी सर्वसर्वे नरेंद्र मोदी आहेत, तसं शिवसैनिकांसाठी सर्वसर्व हे उद्धवसाहेब ठाकरे आहेत. त्याच्यामुळे असे काही येतात आणि जातात पक्षात. हे त्यांनी जसं सांगितलं की छत्रीप्रमाणे उगवणारे आहेत ते, त्यामधलेच हे स्वतः आहेत, कारण त्यांनी स्वतःचंच उदाहरण दिलं चांगल्या पद्धतीनं की हे सिजनेबल लोक आहेत आणि यांची काय प्रतिमा आहे मतदारसंघामध्ये, किती जणांना नोकऱ्या लावून देतो म्हणून पैसे घेतले, काय काय कामं करून देतो म्हणून पैसे घेतले आणि असे लोकांना राजकारणात भविष्य नसतं. त्याच्यासाठी जातीवंत आणि निष्ठावंत कार्यकर्ते लागतात. भले तुमच्या घरी काही असो नसो, परंतु तुम्ही स्वतःला एकीकडे शेतकरी पुत्र बनवता आणि तुम्ही म्हणता की बाबा धनदांडग्यांना दिलं जाते. अरे, राजकारण करते वेळेस सगळ्या गोष्टी लागत असतात, कार्यकर्ते सांभाळावं लागतात, सगळ्या गोष्टी असतात आणि राजकारणामध्ये असं टोप्या घालून राजकारण करायचं नसतं, तर राजकारणाची एक पद्धत असते. आणि एकनाथदादा पवारवर बोलण्याची सुद्धा त्यांची लायकी नाही. उद्धव साहेबांनी ज्यांना त्यावेळेस पक्षप्रवेश दिला आणि त्यांनी शिवसेनेत आले आणि ज्यावेळेस एकदा उद्धव साहेबांनी निर्णय घेतला की शिवसेनेतला हा अंतिम निर्णय असतो आणि संजय राऊत साहेब आणि उद्धव साहेबांनी त्यांना प्रवेश दिलेला आहे आणि महाराष्ट्र राज्य संघटक पद दिलेलं आहे. त्यामुळं एक स्पष्ट मत आहे की ज्यावेळेस उद्धव साहेबांनी जबाबदारी दिली ते मातोश्रीचा आदेश झाला आणि प्रत्येक कट्टर शिवसैनिक हा मातोश्रीचा आदेश अतिशय प्रामाणिकपणे पाळतो आणि त्या गोष्टीची शिवसैनिकांनाच माहिती आहे की मातोश्रीचा आदेश म्हणजे आमच्यासाठी सर्वसर्वे असतो आणि ठाकरे हाच ब्रँड आहे. त्यामुळं अशा लोकांची आम्ही दखलही घेत नाही आणि अशा लोकांच्याबद्दल आम्ही काही प्रतिक्रियाही देत नाही. ठीक आहे, आता तुम्ही विचारलात त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं, परंतु लोहा कंधारमध्ये बाळू कराळे काय आहे हे सगळ्या मतदारसंघाला माहीत आहे आणि ती चायना सेना आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपण त्याला काही जास्त महत्त्व देणार नाही.